नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यातील धानेवारी गाव पाड्यावरून सुरू झाली जग वाचवण्याची मोहीम. पन्नास लाख बांबू वृक्ष लागवडीचा झाला शुभारंभ. शेतकऱ्यांनी बांबू लागवडीतून आपले जीवन बदलावे, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल. बांबू लागवडीसाठी पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात धानोरी गाव येथे दिनांक पाच जून रोजी बांबू उत्पन्न आपण महिला बचत गटाच्या माध्यमातून मार्केट लिकेज आणि प्रक्रिया उद्योगाला जोडण्याचे पुढील तीन ते पाच वर्षात प्रयत्न करू. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी महात्मा गांधी रोजगार हमी योजनेचा लाभ घेऊन बांबू लागवडीतून आपले जीवन बदलावे, असे प्रतिपादन राज्य कृषी मूल्य आयोग व कार्यकारी मुख्यमंत्री पर्यावरण व शाश्वत विकास टास्क फोर्सचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी आज धानिवरी, तालुका डहाणू येथे केले. संपूर्ण विश्वभरात जागतिक पर्यावरण दिन साजरा होत असताना महाराष्ट्रातील दुर्गम पालघर जिल्ह्यातील धानिवरी, तालुका डहाणू या आदिवासी पाड्यावर अभिनव पन्नास लाख बांबू वृक्ष लागवडीचा संकल्प प्रत्यक्ष बांबू लागवड शुभारंभ करून झाला. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमास राज्याचे पण सहकार व वस्त्र उद्योग सचिव प्रवीण दराडे, जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, उपविभागीय अधिकारी विशाल खत्री, वनसंरक्षक निरंजन दिवाकर, उपजिल्हाधिकारी मनरेगा विजया जाधव, धानिवरीचे सरपंच शैलेश कोडा, उद्योगपती दिनेश शर्मा आदी मान्यवर उपस्थित होते. पाशा पटेल म्हणाले की बांबूची चळवळ ही राज्य आणि देशपातळीवर पोहोचली. पालघर जिल्हा प्रशासनाने बांबू लागवडीबाबत चांगला दृष्टिकोन स्वीकारला आहे. बांबूच्या माध्यमातून निश्चितपणे पालघर जिल्ह्याचा कायापालट होऊ शकतो. ही चळवळ पुढे नेण्यासाठी जी काही शासन स्तरावरून मदत आणि मार्गदर्शन लागेल ते निश्चितपणे माझ्याकडून दिले जाईल, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. पारंपरिक भात शेतीचे गणित शेतकऱ्यांच्या उपस्थितीत उलगडून सांगत न परवडणाऱ्या भात शेतीपेक्षा सात लाख चार हजार रुपयांचे अनुदान देऊन केलेली बांबू शेती आदिवासींचे आणि शेतकऱ्यांचे जीवन बदलेल. वातावरण बदलाचे संकट रोखण्यासाठी बांबू महत्वाचा आहे. यातून सर्वाधिक ऑक्सिजन निर्मिती आणि कार्बन डायऑक्साईड शोषून घेण्याची क्षमता आहे. बांबू लागवडीसाठी खड्डे, रोपे, देखभालीचा खर्च सर्व शासन स्तरावरून अनुदानाच्या रूपाने शेतकऱ्यांना मिळणार आहे. धानिवरी गावाने सहकार्य दाखवून एक हजार बांबू उत्पादक शेतकरी उभे केल्यास आपण केंद्राच्या योजनेतून बांबूचे युनिट याच गावात उभे करू. त्याचबरोबर महिला बचत गट आणि स्वयंरोजगाराच्या संधी गावातच निर्माण केल्या जातील. त्यासाठी शक्य झाल्यास गाव देखील दत्तक घेण्याची तयारी असल्याचे श्री पटेल यांनी यावेळी सांगितले. तसेच बांबूपासून विविध प्रकारचे इंधन निर्मिती करणे शक्य असल्याचे सांगत त्यासाठी पालघर जिल्ह्यात प्रकल्प उभारून जवळपास दोन लाख टन बांबूची गरज निर्मिती करण्याची तयारी असल्याचे सांगितले. पाशा पटेल म्हणाले की धानिवरी गावातून बांबू लागवडीचा शुभारंभ होत आहे. प्रशासनाला फक्त योजना राबवून अनुदानाचा लाभ द्यायचा नाही, तर संपन्न कुटुंब आणि सर्वांगीण ग्रामसमृद्धी हे ध्येय देखील पूर्ण करायचे आहे. त्यासाठी सर्वांचेच सहकार्य आवश्यक आहे.
गावाने मिळालेल्या पन्नास हेक्टर सामूहिक वनपट्ट्यांमध्ये बांबू लागवड करण्याचा निर्णय घेतल्याबद्दलही त्यांनी यावेळी गावकऱ्यांचे आभार मानले. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाचे रिपोर्टर.
दिनाच्या दिवशी आपण धानेवारीमध्ये हा जो बांबू प्रकल्पासाठी लोकांना अ, हे केलंय, मार्गदर्शन केलंय, त्याबद्दल आपण काय सांगाल? नेमका कसा असणार आहे प्रोजेक्ट?
एक एकोणीसशे त्र्याहत्तर पासून जगामध्ये जागतिक पर्यावरण दिन पाच तारखेला साजरा केला जातो. प्रत्येक वर्षाची थीम वेगळी असती. यावर्षी प्लॅस्टिक मुक्तीवर जग सगळं एकत्र आलेलं आहे आणि आम्ही आज धानोरी गावामध्ये प्लॅस्टिकच ठेवायचं नाही, प्लॅस्टिकपासून मुक्त करायचं. प्लॅस्टिक मुक्त करायच्या ऐवजी आम्ही काय म्हणतो, प्लॅस्टिकच कसं तयार होणार नाही याच्यासाठी आम्ही बांबू लागवडीचा मार्ग शोधलेला आहे. बांबूपासून आपण प्लॅस्टिक बनवू शकतो आणि ते सस्टेनेबल राहणार आहे. आणि म्हणून आत्ता बांबूची लागवड होणं ही काळाची गरज आहे. आज आमच्याकडे एक मुंबईहून उद्योगपती आले होते, यांनी सांगितले की बांबूपासून विमानाचं तेल तयार करता येते जे अडीचशे रुपये लिटरनं विकता येते. आणि हे सगळं म्हणजे जमिनीच्या पोटातलं आता डिझेल पेट्रोल आपल्याला बंद करावं लागणार आहे, का तर तापमान वाढलेलं आहे आणि तापमान वाढीमुळं कार्बन वाढले आणि कार्बनमुळं आता पर्यावरणामध्ये प्रचंड मोठे बदल झालेले आहेत. दोन हजार पन्नास नंतर पृथ्वीवर माणूस राहील का नाही अशा पद्धतीचा उकाडा वाढतोय. हे उकाडा जर कमी करायचा असेल तर दोन गोष्टी पाहिजे. एक तर अतिशीघ्र गतीनं वाढणारी वनस्पती पाहिजे आणि दुसरं ती बहुउपयोगी असली पाहिजे. बांबू हे एका दिवसात तीन फूट वाढतं आणि बांबूपासून डिझेल बी बनतंय, पेट्रोल बी बनतंय, दगडी कोळसा बी बनतंय, लोखंड बी बनतंय, कपडे बी बनतात, घर बी बनतं, सगळ्या वस्तू, अन्न, वस्त्र, निवारण, ऑक्सिजन, माणसाला लागणाऱ्या सगळ्या वस्तू या बांबूपासून बनतात. आणि म्हणून बांबूची लागवड मोठ्या प्रमाणे व्हायला पाहिजे. आणि मानवजात जर वाचवायची असेल आणि पृथ्वीवरचं पर्यावरण जर सुधारायचं असेल तर आता पर्यावरण सुधारण्यासाठी आणि पृथ्वी वाचवण्यासाठी माझ्या माहितीप्रमाणे बांबू हे वेपन आहे आणि त्या बांबूची लागवड व्हावी या गावामध्ये म्हणून आम्ही इथं आलो होतो. हे पालघर जिल्ह्यातलं डहाणू तालुक्यातलं हे जे गाव आहे या या धानेवरी या गावामध्ये चौदाशे शेतकरी आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे बाराशे शेतकरी तरी बांबू लागवड करायला तयार झालेले आहेत.
धानेवरी धानेवरी.
आतापर्यंत दोनशे शेतकऱ्यांनी अर्ज तयार केलेले आहेत. आणि मग असेच गावं महाराष्ट्रभरामध्ये देशाभरामध्ये तयार व्हावं पण हे गाव हे आदर्श गाव ठरणार आहे. आणि अशा आदर्श गावामध्ये, एवढ्या छोट्या गावामध्ये, एवढ्या डोंगराच्या कुशीत, जिल्ह्याच्या एका बाजूला, महाराष्ट्राच्या एका बाजूच्या एक गाव पृथ्वी वाचवायला, पर्यावरण वाचवायला नारा देतोय आणि त्यांनी आम्हाला गावात बोलवलं आणि म्हणून त्यांच्यावर बोललो आणि त्यांनी पीक निवडलं बांबू, म्हणून मी गावकऱ्याचं अभिनंदन करतो. आणि या गावातून सगळं जग वाचवायसाठी सगळ्या जगाने बांबूचा लागवड करावी आणि बांबूच्या वस्तू वापराव्या एवढं आव्हान करतो.
तसेच श्री प्रवीण दराडे सर, आपले जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रानाडे साहेब, आपले डी एफ ओ साहेब निरंजन दिवाकर साहेब, संपूर्ण आमच्या प्रशासनातले अधिकारी, कर्मचारी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे गावकरी आज या ठिकाणी उपस्थित आहे आणि विशेष करून त्यामध्ये महिलांचा जास्ती सहभाग मला दिसतोय. तुम्हाला सगळ्यांना सप्रेम नमस्कार आणि आज जागतिक पर्यावरण दिवसाच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. खरं तर हा खूप चांगली बाब आहे की इथे महिलांची उपस्थिती जास्ती आहे, कारण या प्रोग्रामला ज्या पद्धतीने आम्ही नियोजन केलेलं आहे त्यामध्ये खरं तुमचाच सहभाग आम्हाला जास्ती अपेक्षित आहे आणि याला पुढे नेण्यासाठी पण मेजरली तुमच्याच माध्यमातून आम्ही ते करायचं नियोजन करतोय. आपण पालघर जिल्ह्यामध्ये बांबूची लागवडवर भर देतोय. त्याला दोन तीन कारणं आहेत महत्वाचे. पहिला म्हणजे आपली आपल्याकडे वन जमीन जास्ती आहे आणि बांबू I F R आपल्याला जे इन एक वैयक्तिक वनपट्टे भेटलेले आहेत, तसे जे सामूहिक वनपट्टे भेटलेले आहेत तिकडे आपल्याला याचं जो रोपण आहे तो व्यवस्थितरित्या करता येतं आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या समन्वयाने पण तिकडे फॉरेस्ट डेव्हलपमेंटच्या गोष्टी करता येतात. त्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये याचा खूप चांगला वाव आहे. दुसरी महत्वाची बाब म्हणजे आपल्याकडे मायग्रेशनचा मोठा प्रमाण आहे. लोक कामासाठी बाहेर जातात, आपल्या जिल्ह्याचे बाहेर जातात. बांबूची लागवड केल्याने आपल्याला प्रति एकरी पहिल्या वर्षामध्येच एक साडेतीन लाखापर्यंत उत्पन्न भेटू शकतो. त्यानंतर पुढील तीन ते चार वर्षामध्ये एकंदरीत आपल्याला सात लाखापर्यंत उत्पन्न नरेगा अंतर्गत हे लागवडीचे असे निकष ठेवलेले आहे, त्यामुळे भेटू शकतो. आणि उलट याचं जर चांगले मार्केटिंग लिंकेजेस झाले, जे आमचा असा प्रयत्न आहे की महिलांचे जे बचत गट आहे आणि त्याच्यानंतर ग्रामसंघ असतो, आपला क्लस्टर असतो, तर या माध्यमातून त्याचं प्रोक्युअरमेंट करून चांगले मार्केट लिंकेजेस देऊ, जेणेकरून हे जे उत्पन्न आहे ते तुम्हाला आणखीन चांगले वाढू शकतात. आणि भविष्यकालात कदाचित याचे प्रोसेसिंगचे युनिट्स आपल्याकडे घेऊन याचे फायनल प्रोडक्ट्स पण तयार करण्याच्या अनुषंगाने आपण पालघरमध्ये व्यवस्था करू. तर एकंदरीत हे आपला नियोजन आहे पुढील तीन ते पाच वर्षाचा आणि याची सुरुवात आज आपण करतोय आणि तुमच्या गावापासून करतोय. यासाठी तुम्ही सगळ्यांचं खूप चांगला सहकार्य मिळाला. मला मॅडमनी सांगितलं की टोटल आपल्या गावामध्ये चौदाशे कुटुंब आहेत आणि दीडशे.
तर पाशा पटेल साहेब, आपल्याला बांबूचे फायदे, बांबूमुळे कसा तुमच्या गावाचा जिल्ह्याचा आणि राज्याचा कायापालट होऊ शकतो, त्याबाबत ते सविस्तर आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. मी एवढंच सांगेन की शासनाच्या वतीने फक्त बांबू लागवड किंवा वन विभागाशी संबंधित नाही, तर इतरही काहीही इश्यू असले तर ते संपूर्ण मी मंत्रालयामध्ये असतो, तेव्हा आपण कधीही माझ्याकडे येऊ शकता. ते शंभर टक्के माझ्या परीने आपल्याला मदत करण्याचा प्रयत्न करेल.
ऐकायला पाहिजे होतं रानडे साहेबाला, ते सीओ आहेत. आपले वन अधिकारी दिवाकर साहेब आपल्या समोर बोलले. त्याच्यानंतर खरं तर अजून कोण बोलायला पाहिजे होतं, ते आपले डिप्टी कलेक्टर, तरुण डिप्टी कलेक्टर आहेत, ते बोलायला पाहिजे होतं, खत्री साहेब. खरं तर आता अजून एक जण बोलणार आहेत, अजून एक जण बोलणार आहेत. त्यात कुठे आहे ते, कोणाला आणलं तर ते ते बांबूवाल्याला कोणतं आलं बघ ते, हा कुठे आहे हडक, हडक कुठे आहे हडक, इकडे बर. भात करते का भात?
हां, भरपूर.
किती पेरलंय?
नाही, आता ते अजून गेली वर्षी तर काय तीस किलो.
अरे गेल्या वर्षी कि तीस किलो पेरलं होतं. किती एकर मध्ये?
हो, आठ एकर.
हा, आठ एकर मध्ये.
आठ एकर.
किती पोते झाले?
झाले पन्नास एक कोटी.
पन्नास. पन्नास पोत्याचं क्विंटल किती झालं?
ते आता मला माहीत नाही क्विंटल किती झाले ते.
बरं मी सांगतोय का, चाळीस क्विंटल. आठ एकर मध्ये चाळीस क्विंटल ह्याचं भात झालं. भाताचा भाव काय
त्याचा भाव काय मला सांगू नाही.
माहित नाही, माहित नाही. भाताचा भाव तेवीसशे रुपये क्विंटल. तेवीसशे गुणिले चाळीस किती झालं? हा गेला, त्याच्यातून किती उरलं असेल?
काय माहीत किती उरला.
किती उरले? उगा अंदाज, अंदाज सांग ना.
नाही, अंदाज काय सांगतो.
उरलं का काही नाही?
उरला तर उरेल ना.
किती?
असेल वीस एक कोटी.
वीस एक पोते, म्हणजे चाळीस मधलं वीस गेलं खर्चात आणि वीस उरले. वीस उरले म्हणजे किती झाले? हा, चाळीस हजार रुपये. ठीक आहे. आता बघा, हे ते वेगळे कारण आहे, ते नंतर सांगतो तुम्हाला. चाळीस बी उरले, उरले तर उरलं म्हणून आपण. ठीक आहे. आता बत्तीसशे रोप याच्या शेतात बसले आहेत, बत्तीसशे. सरपंच कुठे गेला? सरपंच, सरपंच आपण आता हिशोब काढला, एक रोप एक काठी कितक्याला विकती? पन्नास.